संभाजी ब्रिगेडने संभाजी ब्रिगेड हे नाव न लावता नावापुढे श्री छत्रपती लावावं किंवा धर्मरक्षक लावावं अशा पद्धतीची मागणी गेल्या काही दिवसांपासून होत होती. त्याच विरोधामध्ये काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती अतिशय भीषण असा एक हल्ला झाला, शाईफेक झाली, त्याच्यानंतर संपूर्ण वातावरण चिघळलेलं पाहायला मिळतंय. मात्र खरंच संभाजी ब्रिगेड या नावामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होतो का? या विषयावर बोलणारे मी माझ्याबरोबर SRIMANTH KOKATE sir आहेत. सर, काय सांगाल, इतिहास संशोधक म्हणून तुमची या सगळ्यावरची भूमिका काय, खरंच अपमान होतो?
हे पहा, छत्रपती संभाजी महाराज हाही उल्लेख आदरार्थी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हाही आदरार्थक उल्लेख आहे. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज हाही आदरार्थी उल्लेख आहे आणि संभाजी महाराज हाही आदरार्थी उल्लेख आहे. कारण जी आपल्याकडे आपण नावाच्या पुढे जी लावतो, उदाहरणार्थ शिवाजी, शहाजी, तानाजी, येसाजी, बाजी, जी हा जो प्रत्यय येतो तो आदरार्थी आहे. संभाजी, शिवाजी या नावाच्या शेवटी जी हा शब्द येणं हा उल्लेख आदरार्थी आहे. मुळात संभाजी हे नावच आदरार्थी आहे, ते काही एकेरीवर नाही, अनादरार्थी नाही. याचा प्रथमतः हल्लेखोरांनी किंवा जे काही विचित्र मनोवृत्तीचे लोक आहेत त्यांनी विचार केला पाहिजे. आता जे हल्लेखोर शिवधर्म प्रतिष्ठान चालवतात हा आदरणीय आहे का उल्लेख? त्याच्या अगोदर का तुम्ही छत्रपती शिवधर्म लावलं नाही? शिव कोणता शिव तुम्हाला अभिप्रेत आहे? शिवशक्तीमधलं शिव का छत्रपती शिवाजी महाराजांमधलं शिव तुम्हाला अभिप्रेत आहे? मग तुम्ही छत्रपती लावलं का? त्यामुळे संभाजी शिवाजी हा उल्लेखच मुळात आदरार्थ आहे, तो एकेरीवर नाही. शिवाजी विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ म्हणतो ना आपण, छत्रपती शिवाजी विद्यापीठ नाही म्हणत. आपण ज्या मैदानावरती उभे आहोत या मैदानाचं नाव काय? श्री शिवाजी व्यायाम मंडळ. हे खूप जुना आहे, खूप मोठा याला वारसा आहे. म्हणून शिवाजी व्यायाम मंडळ हा सुद्धा उल्लेख आदरार्थी आहे. त्यामुळे यामध्ये कोणत्याच स्वरूपाचा अनादर नाही.
सर, आपण बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये, म्हणजे जसं तुम्ही म्हणलात आत्ता आपण जिथे उभे, शिवाजीनगर हा पुण्यातला प्रसिद्ध एरिया आहे, मात्र या एरियाला सुद्धा छत्रपती शिवाजीनगर म्हणा असा सुद्धा आग्रह गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि अशाच घटना किंवा अशा पद्धतीचे वाद जाणून बुजून उफाळले जातात असं वाटतं.
हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज आदरार्थी उल्लेख आहे, छत्रपती संभाजी महाराज आदरार्थी उल्लेख आहे. तसंच शिवाजी हे नाव सुद्धा आदरार्थीच आहे, ते अनादर त्यामध्ये नाही किंवा ते एकेरीवर केलेला नाही, हे समजून घ्यावं. छत्रपती म्हणत असतील तर आनंदाचीच गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे ती, पण फक्त शिवाजी किंवा फक्त संभाजी म्हटले म्हणून तो अनादर होत नाही. आपण जी घोषणा म्हणतो जय भवानी जय शिवाजी, असं कोण म्हणतं का? जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणत नाही. आपल्या देशातले सगळ्या संघटना पुरोगामी प्रतिगामी सगळ्या विचारधारा जय भवानी जय शिवाजीच म्हणतात ना, का कुठली संघटना म्हणते का जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणत नाही आपण. त्यामुळे शिवाजी किंवा संभाजी हे नाव आदरार्थीच आहे, त्याला छत्रपती लावलं तरी चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण फक्त संभाजी फक्त शिवाजी हे अनादर यामध्ये नाही.
या ठिकाणी सर्वांना विनंती, मीटिंग संपलेली, थोड्या वेळाने आपल्याला ग्राउंड खेळाडूंसाठी खुलं करायचं आहे.
मात्र सर, गेल्या काही दिवसांपासून हो जो काही आग्रह केला जातोय अशा पद्धतीने छत्रपती लावण्याचा, श्री लावण्याचा, या लोकांना तुम्ही काही सांगू इच्छिताय की काय समजून?
तुम्हाला ज्यांना शक्य त्यांनी आपापल्या गाड्या कृपया बाहेर घेऊन जावा. आपली पूर्णतः मीटिंग संपलेली आहे.
निश्चितपणे त्यांच्या श्रद्धेचा जर का प्रश्न असेल तर त्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं की तुम्ही छत्रपती लावा, छत्रपती लावण्याला आपला विरोध नाही, पण संभाजी शिवाजी हे नाव एकेरीवर नाही, कारण जी हा आदरार्थीच उल्लेख आहे.
ज्यांना शक्य आहे त्यांनी आपापल्या गाड्या घेऊन बाहेर जावा, कारण बऱ्याच खेळाडूंना क्लाइम्बिंग रोडसाठी गाड्या या ठिकाणी लावायला लागतात. धन्यवाद.
सर, जसं आपण बघतोय की आता या प्रकरणामध्ये जर पाहायला गेलं तर संभाजी ब्रिगेड छत्रपती असं नाव का लावत नाहीये किंवा का ऍड केलं जात नाहीये, यामागे काही टेक्निकल गोष्टी सुद्धा त्या समजून न घेता केवळ विरोधाला विरोध असं एक एकंदरीत वातावरण दिसतंय. तर या सगळ्यात नेमकं टेक्निकल बाजू काय?
अहो खोडसाळपणा आहे हा, दुसरं काही नाही, हा खोडसाळपणा आहे, ही विकृती आहे. हल्लेखोर हे विकृत मानसिकतेचे आहेत आणि जे प्रवीण दादा अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजेंच्या विचाराचं काम करतात, त्यांना तुम्ही एकेरीवर उल्लेख करता असा आक्षेप घेणारे जे हल्लेखोर आहेत, भांडारकर प्रकरण झालं, दादोजी कोंडदेव पुतळा प्रकरण, पुरंदरे प्रकरण, गडकरी पुतळा प्रकरण, त्यावेळी तुमची काय भूमिका आहे याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं.
एकीकडे सर सोलापूरकर सारखे लोक अजूनही आपण बघतोय की त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, प्लस त्यांच्या घराला अजूनपर्यंत सुद्धा पोलीस प्रोटेक्शन आहे, गेले 2 महिने पोलीस त्या ठिकाणी तैनात आहेत. असं सगळं असताना विनाकारण वाद काढले जातात असं वाटतं?
निश्चितपणे तर राहुल सोलापूरकरवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि जाणीवपूर्वक समाजाला वादात अडकवलं जात आहे, हे मोठं षडयंत्र आहे.
धन्यवाद सर. आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणानंतर जो एक मुद्दा उपस्थित केला जात होता की खरंच संभाजी ब्रिगेड असं म्हटल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होतो का, तर इतिहास संशोधक म्हणून श्रीमंत कोकाटे सर यांचं असं मत आहे की जेव्हा आपण संभाजी, जेव्हा जी आपण नावापुढे लावतो, शिवाजी, संभाजी अशी जेव्हा आपण जीची जे काही नावापुढे ऍड करतो त्यानंतर मुळातच आपण त्या नावाला, त्या व्यक्तीला दिलेला तो आदर असतो. त्यामुळे जरी संभाजी ब्रिगेड हे नाव असेल तरी संभाजी महाराजांचा यातून एकेरी उल्लेखही होत नाही किंवा अपमान सुद्धा होत नाही. अर्थात छत्रपती लावलं तर त्याचं स्वागत केलंच जाईल, मात्र त्यामध्ये सुद्धा टेक्निकल बाजू एक अशी आहे की छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना ऑलरेडी रजिस्टर आहे, त्यामुळे ते नाव पुन्हा एकदा संभाजी ब्रिगेडला घेता येत नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये टेक्निकल गोष्टी सुद्धा विरोधकांनी समजून घेतल्या पाहिजेत असं सुद्धा मत जे आहे ते व्यक्त केलं जात आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.